कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा जो की फराळाच्या ताटात उचलणारा पहिला पदार्थ. पहिला खमंग, कुरकुरीत आणि भन्नाट अशा चिवड्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
हे मी एक किलो पातळ पोहे, दोनशे ग्राम शेंगदाणे, शंभर ग्राम डाळवा, एक खोबऱ्याची वाटी, दोन लसणाच्या कुड्या, मिरच्या हिरव्या मिरच्या पन्नास ग्राम, कढीपत्त्याची पंधरा ते वीस काड्या, बदाम, मनुके आणि आमचूर पावडर. मी गॅसवर कढई ठेवली आहे मोठी. पोहे भाजण्यासाठी आपण एक चमचा तेल घालणार आहोत, पाव चमचा हळद घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पोहे घालणार आहोत. मोजून चार डिसा मी याच्यामध्ये घातले आहेत आणि छान असा बारीक गॅसवर परतून घेत आहे. बघा कुरकुरीत झाला आहे. सेम अशाच पद्धतीने संपूर्ण एक किलोचा चिवडा मी परतून घेतलेला आहे. इथे माझा चिवडा दोन भागांमध्ये मी डिवाइड केला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण पुन्हा गॅसवर ती कढई ठेवली आहे, तेल घातलं आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. आता आपण बडीशेप भाजून घेणार आहोत. एक मोठा चमचा बडीशेप मी इथे घेतली आहे. छान भाजून घ्यायची आणि दोन मिनिटांनी काढून घ्यायची. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे बारीक काप केलेले आहेत, ते आपण कढईमध्ये घालणार आहोत. थोडंसं तेल आणि हळद घालून पुन्हा आपण ते परतून घेणार आहोत. इथे तुम्ही खोबरं तळून घेऊ शकता, पण माझं खोबरं मी खूपच पातळ साईज कापलेले आहेत, त्यामुळे मी भाजून घेतलं. आपण पुन्हा आता कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालणार आहोत, हळद घालणार आहोत आणि इथे मी पन्नास ग्राम डाळवा घेतला आहे, तो घालणार आहोत. हा डाळवा आपण छान आता परतून घेऊया. दोन मिनटं परतून घ्यायचा. छान असा छान असा त्याला पिवळा रंग आलेला आहे बघा, आता भाजलेला आहे, आपण काढून घेऊया आता हा. इथे आता आपल्या आवडीनुसार मनुके, बदाम, काजू जे हवं ते तुम्ही घालू शकता. मी इथे मनुके घेतले आहेत, ते सुद्धा छान भाजून घेते. आता सेम आपण बदाम घालणार आहोत, ते सुद्धा थोड्याशा तेलावरती भाजून घेणार आहोत. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम घालू शकता, मनुके घालू शकता. छान असे भाजले आहेत, आपण काढून घेऊया आता. इथे मी कढईमध्ये पन्नास ग्राम तेल घातलं आहे. आता हे जे शेंगदाणे मी शं दोनशे ग्राम घेतलेले त्यातले शंभर ग्राम मी तेलामध्ये घातले आहेत आणि छान असे तळून आपण घेणार आहोत.
सेम अशाच पद्धतीने मी राहिलेले शेंगदाणेसुद्धा तळून घेते. हे सुद्धा आपण काढून घेऊया. शेंगदाणे आपले छान आता काढून घेतलेले आहेत. याच कढईमध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. फोडणीसाठी मी एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरं घातला आहे, लसणाच्या दोन कुड्या मी सोलून घेतलेल्या आहेत, लसूण ठेचलेला आहे तो घातलेला आहे मी. लसूण आपण छान कुरकुरीत होऊन द्यायचा, त्यासाठी मी गॅस मध्यम आकाराचा केला आहे. याच्या आधी संपूर्ण रेसिपी मी बारीक गॅसवरच केलेली, फक्त लसूण छान खरपूस भाजण्यासाठी मी मध्य मध्यम आचेवरती गॅस केला होता. कढीपत्त्याची पानं आपण काढून घेतली आहेत. चवीनुसार आपण याच्यात मीठ घालणार आहोत. छान परतून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. आता ह्याच्यात आपण कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्त्याची पानं मी शेवटी का घातली का तर ती लगेच परतली जातात आणि भुगा होतो. शेवटी आपण दोन चम एक चमचा हळद घात घालतोय. ही फोडणी आता आपली तयार झाली आहे. फोडणी थंड करून घ्यायची, लगेच गरम गरम नाही घालायची. इथे मी एक चमचा फोडणी मी याच्यात घालते परातीमध्ये. सर्व जिन्नस घातलेले आहेत. छान आता मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आता हा चिवडा तयार झालेला आहे. आता मी मोठ्या भांड्यामध्ये घेतलेला चिवडा दाखवते तुम्हाला मिक्स करून. ह्या पोह्यांवरती मी फोडणी घातली आहे. शेंगदाणे घालते, खोबरे घालते, डाळवा आणि बडीशेप दोन्ही घालून घेते. छान मिक्स करून शेवटी आपण ह्याच्यात आमचूर पावडर घालणार आहोत. छान एकजीव मिक्स करून घ्यायचा हा चिवडा, अल्हादपणे हलवायचा म्हणजे कुरकुरीत राहतो. आता शेवटाला आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घालणार आहोत. इथे मी एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे, ती आपण घालणार आहोत. बरेच जण पिठी साखरही घालतात, पण आमच्या घरात आवडत नाही जास्त गोड, म्हणून मी पिठी साखर नाही घातली, तुम्ही घालू शकता. आता हा चिवडा तयार झाला आहे. चवीला आंबट, तिखट, खमंग असा कुरकुरीत असा चिवडा या दिवाळीच्या फराळाला नक्की करा.